Hello friends, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर मी आज बनवणार आहे सफेद ढोकळा आणि पिवळा ढोकळा. तर हा व्हिडिओ आहे तरी 10-12 दिवसाचा शूट केलेला होता, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर चला मग पुढे बघूया आपण.
हे बघा, तुम्ही बघू शकताय, असं भिजवून ठेवलेलं होतं सगळं व्यवस्थित आणि सकाळी दळलेलं आहे मी हे.
तर इथे वैष्णवी शाळेतनं आलेली आहे आणि तिलाच खायचा होता हा सफेद ढोकळा. रात्रीच डाळ तांदूळ भिजवून ठेवलेले आणि सकाळी दळताना दही आणि पोहे टाकून घेतले त्याच्यामध्ये आणि दळून घेतलेलं आहे. आणि हिरवी मिरची लसूण पेस्ट करून मीठ टाकून मिक्स करून घेतलं व्यवस्थित. ज्या भांड्यात लावायचं आहे त्या भांड्याला तेल लावून घेतलं. एक साईडला कढईमध्ये पाणी ठेवून घेतलं आणि त्याच्यानंतर जे भिजवलेलं आहे त्याच्यामध्ये इनो टाकून घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्यावर पाणी टाकून घेतलं, व्यवस्थित फेटून घेतलं. आणि हे बघा, तुम्ही पाहू शकताय, ज्या भांड्यात लावायचं होतं त्या भांड्यामध्ये टाकून घेतलं व्यवस्थित. वरतून मिरी कुटून टाकली, कोणी लाल तिखटही टाकतं, तर आम्हाला नाही आवडत लाल तिखट, त्यामुळे मिरी टाकून घेतली आणि छान असा मस्त झालेला होता. पहिले चाकू टाकून घेतला, बघितलं की झाला की नाही असं, तर व्यवस्थित झालेला होता. पण वैष्णवीला काही दमच नव्हता निघत. आणि त्यानंतर पिवळ्या ढोकळ्याची तयारी करून घेतली. एक वाटी बेसन घेतलं, दही घेतलं आणि फेटून घेतलं. त्याच्यानंतर जसं पाणी ॲडजस्ट होईल तसं टाकून घेतलं, मीठ टाकलं आणि मी याच्यात थोडीशी साखरही टाकते की जेणेकरून
हे पहा तुम्ही चिखल.
पाणी जास्त कमी लागेल साखरेचं नंतर, त्यामुळे. आणि बेकिंग पावडर घातलेले आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यातही अर्धी पुडी इनो टाकून घेतला आणि वरतून पाणी टाकून घेतलं. गॅस चालू करून दिला. तर एकदम छान असं फेटून घेतलं, म्हणजे जेणेकरून इनो टाकल्यावर जास्त फेटायची गरज नाही पडणार आणि जास्त फेटलं तर त्याचं जो सोडा असतो तो निघून जातो, म्हणजे जे फुलतो तो फुलत नाही व्यवस्थित. त्यामुळे तर तुम्ही बघू शकताय बघा, इनो पण टाकून घेतला, वरतून पाणी घालून घेतलं आणि थोडंच फेटून घेतलं आणि ज्या भांड्यात लावायचं त्या भांड्यामध्ये टाकून घेतला आणि कढईमध्ये ठेवून दिलं. तर हे बघा, व्हाईट ढोकळा तोपर्यंत कट करून घेतला. 15-20 मिनटं तरी ठेवला आणि छान झालेला होता हा सफेद ढोकळा. त्यानंतर आम्ही आलो कढीपत्ता तोडायला. तर बघा किती छान अशी बाग फुललेली होती. तर हे झाडं आहेत गणपतीला जे फूल वाहतात त्याचं. आणि हे बघा, वैष्णवीने एक दांडी तोडलेली आहे कढीपत्त्याची.
तेव्हा कढीपत्ता तोडलेला आहे वैष्णवीने. आणि इकडं खूप सीताफळ पण लागलेले आहे झाडाला सीताफळीच्या.
तर घरात आल्यानंतर कढीपत्ता छान धुवून घेतला. तोपर्यंत ढोकळाही तयार झालेला होता पिवळा. एक साईडला फोडणी पात्र ठेवून घेतलं, त्यात तेल टाकलं आणि राई टाकली, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची मस्त छान अशी फोडणी दिली. ढोकळा कट करून घेतला आणि त्यावर ती फोडणी केलेली टाकून घेतली. वरतून मस्त असं साखरेचं पाणी घालून घेतलं, कोथिंबीर घालून घेतली. छान असा आपला पिवळा ढोकळा तयार झालेला होता. आणि एक साईडला हिरवी चटणी पण करून घेतलेली होती. तर छान अशी आज ढोकळा पार्टीच समजायची. तर साखरेचं पाणी पण घालून घेतलं. तर हे बघा, वैष्णवीला दम नव्हता, 2 ढोकळे तर खाऊन झाले सफेद. आणि या मग तुम्ही पण ढोकळा पार्टी करायला. त्याच्यानंतर मग सीताफळीच्या झाडाचे एवढे सीताफळ तोडून आणले, तर आता ते छान असे पिकायला ठेवून देऊया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि.